जळगाव, महाराष्ट्र या ठिकाणी दिनांक 27 डिसेंबर 2025 रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 127व्या जयंतीनिमित्त भारतीय कृषक समाज, नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं भारताचे पहिले कृषी मंत्री यांची 127वी जयंती उत्सव सोहळा आणि शेतकरी मेळावा व डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या नावानं विविध पुरस्कार वाटप सोहळा संपन्न झाला. भारतीय कृषक समाजाचे कार्याध्यक्ष संदीप शेठ नाईक यांच्याकडे विशेष जबाबदारी म्हणून पुणे जिल्हा अध्यक्ष पदाची जबाबदारी संदीप शेठ नाईक यांच्याकडे देण्यात आली असून श्री गोविंद निवृत्ती जाधव यांची राजगुरुनगर खेड तालुका अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली. श्री जयप्रकाश शिंदे साहेब यांची भारतीय कृषक समाज जुन्नर तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. तसेच रमेश इनामके साहेब यांची जुन्नर तालुका सरचिटणीस या पदावर नियुक्ती करण्यात आली. सौ पूनम कानडे यांची जुन्नर तालुका महिला अध्यक्षपदी निवड करण्यात आली. सौ वैशालीताई बनकर यांची खेड तालुका महिला अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. श्री संजय चंद्रकांत अभंग यांची आंबेगाव तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. श्री धनंजय खंडू बिडवई यांची जुन्नर तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर संदीप शेठ नाईक यांना डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलाय. तसेच अनेक मान्यवरांना कृषीभूषण, उद्योगभूषण, प्रक्रिया उद्योगभूषण असे पुरस्कार देऊन जळगावच्या कार्यक्रमात सन्मानित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी भारतीय कृषक समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर कृष्णवीर चौधरी, महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष नालांगेजी, महाराष्ट्र राज्याचे प्रभारी ज्योतिताई सुरसे, महाराष्ट्र महिला उपाध्यक्ष रुपालीताई गायकवाड, तसेच अनेक राज्यातील, यामध्ये जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश, हरियाणा, तमिळनाडू, पंजाब, राजस्थान, गुजरात, उत्तराखंड या राज्यांतील अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि पदाधिकारी या सोहळ्यासाठी उपस्थित होते.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.